नमस्कार मंडळी, काल उसाटणे येथे ग्रामस्थ मंडळ व शर्यत ग्रुप उसाटणे आयोजित भव्य दिव्य बिनजोड शर्यत संपन्न झाल्या होत्या. या मैदानात राहुलबाईंचा सर्जा एक हजार एक काल दाखल झाला होता आणि बघताय शर्यत क्रमांक छत्तीसमध्ये एक आपल्याला सुंदर लढत बघायला भेटली होती दोन गाड्यांमध्ये. मित्रांनो, सर्जाचा जो पायरा होता त्याचंसुद्धा नाव माहिती नाही आणि विरुद्ध गाडी होती त्याचंसुद्धा नाव माहिती नाही, परंतु एक काटाकीर लढत निकाल रेषेवरती आपल्याला बघायला भेटली. सर्जासुद्धा निकालावरती खूप जोरात पडला, परंतु या बिनजोड शर्यतीमध्ये काल सर्जाची हार झाली, परंतु निकालावरती तोंड तोंड काढून पळला होता, जबरदस्त पळला होता आणि येणारा काल नक्कीच सर्जा एक हजार एक गाजवेल. ओम साई इव्हेंटवर काल लाईव्ह प्रक्षेपण होतं आणि काल सर्जा एक हजार एकची हार झाली. पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. त्याच्या आधीच्या दोन बिनजोड जिंकल्या होत्या आणि जी गाडी विजयी झाली तिथेसुद्धा खूप खूप अभिनंदन. तर कशी वाटले अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.